झटपट कांजीची कपडे कसे आपल्याला घरच्या घरी तयार करता येईल त्याची एक सोपी आयडिया आहे. पहा, या ठिकाणी मी सुंदर पांढरे कपडे आपल्याला एकदम कडक कांजीची कशी बनवता येईल. मित्रांनो, आपल्याला इमर्जन्सी कडक इस्त्रीची कपडे करायची झाली तर एक आम्ही नवीन फॉर्म्युला या ठिकाणी आणलेला आहे. ही कॉर्नफ्लॉवरची पावडर आहे आणि हे पाणी आणि ही चमचा. या ठिकाणी ही जी चमचे पावडर आपण काय करायचं, यामध्ये टाकायची. अशी टाकून घेतल्यानंतर मग ती काय करायची, अशी ढवळून घ्यायची. ढवळून घेतल्यानंतर ही अशा पद्धतीनं पूर्ण ढवळून घेतल्यानंतर अशी त्याची लिक्विड तयार होईल. लिक्विड झाल्यानंतर काय करायचं, हे लिक्विड हे पहा अशा पद्धतीचं हे लिक्विड तयार झालेलं आहे. आता या ठिकाणी हे जे लिक्विड तयार केलेलं आहे तर हे लिक्विड आपण या स्प्रेमध्ये टाकणार आहोत. पहा, आता अशा पद्धतीनं प्रत्येक पॉईंट आला की पॉज करा बरं तुमचं. दोन्ही बाजूच्या बाह्या या ठिकाणी आपण थोड्याशा अशा भिजवून घ्यायच्या स्प्रेने,
स्टार्च पाण्याच्या स्प्रेने,
पाण्याच्या साह्याने अशा भिजवून घ्यायच्या आतल्या बाजूनी. पॉज करताना
शर्ट देखील आतल्या बाजूने आपण भिजवून घेतलेला आहे स्प्रेच्या साहाय्याने.
बरोबर. पहा, अगदी थोडक्यात या ठिकाणी पहा कडकपणा आलेला आहे. पहा बरं जवळ. शेवट आता गडी घालताना
करू का बंद आता शूटिंग?
चालू आहे, पॉज करा.
हां.
पहा, अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी अशा पद्धतीनं आपण जे कडक इस्त्री जे कपडे हे आपण या.